हे जेवढी पण प्रॉपर्टी आहे ती मला दे आणि जी पाच एकर जमीन आहे ना ती आणि आणि विभागणी कर तुला काय पाहिजे मला सोनं शेती पाहिजे ते सगळं ठीक आहे आता ह्याला सोनं दिलं मला प्रॉपर्टी आणि मला थोडीशी शेत पण ह्या आड्याला काय द्यायचं हे बघ विरू आणि निखिल खरं म्हणजे तुम्ही दोघंही चांगलं कमवता तुला नोकरी आहे आणि तुझा व्यवसाय हा शेती करतोय आणि याचं शिक्षणही नाही झालं तर शेती याला राहू दे आणि माझं सोनं तुम्ही दोघं घेऊन जावा अगं त्याचं तोंड नाही का बोलायला आता तुझं बोल ना हे बघा शेत जरी असली तर त्यात सुद्धा आम्हाला भागीदारी पाहिजे लईत लई आम्ही दोघं मिळून ह्याला अर्धा एकर जमीन देऊ शकतो असं तसं महिन्याला तो बारा हजारच्या वरती कमवतच नाहीये मला आई पाहिजे बोलला येऊ अमिताभ बच्चनचा डायलॉग आई मला सांग तू हो महिन्याला दहा बारा हजार कमवतोय शेती करून ह्यात ह्याच पोट भरायचं अवघड आहे तुझं पोट भरल आई, मी राहीन याच्याजवळ अरे मला काय प्रॉब्लेम नाही आहे त्यालाही पाहिजे ना राहू दे तू आपला आपलं घे आणि चल आई गरिबीचे जळ मी माझ्या डोळ्यानं बघितल्या ग तू आम्हाला दफ्तर घेऊन देण्यासाठी दुसऱ्या शेतात राब राब राबल्यास त्या दिवशी दोनच्या ऐवजी तीन दफ्तरं असतील तर तूही शिकलास तास रे